नमस्कार मित्रांनो, मी अक्षय वानखेडे आपला IBPS Current Affair या चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, आज आहे दिनांक 14 नोव्हेंबर 2025 आणि आत्ता थोड्या वेळापूर्वी भूमी अभिलेखचा भूकरमापक पदासाठीचा पेपर संपलेला आहे आणि पहिल्या शिफ्टचे प्रश्न आपल्याकडे आलेले आहेत, ते आता आपण एक एक करून बघणार आहोत. मित्रांनो, मराठी, इंग्लिश आणि मॅथ रिजनिंगचा पॅटर्न आपल्याला कालच्याप्रमाणे सेम आजही बघायला मिळालेला आहे. तो आपण एक एक करून बघून घ्यायचा आहे. आता आपण डायरेक्ट GS, GK आणि टेक्निकलचे प्रश्न बघणार आहोत. मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकतो की महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल कोण आहेत असा प्रश्न विचारण्यात आला होता आणि हे आपण पेड बॅचमध्ये घेतलेलं आहे. साईडला आपण बघू शकता. त्यानंतर रिन्युएबल एनर्जी सोर्स असा काहीतरी प्रश्न विचारण्यात आला होता. त्यानंतर 1942चं क्विट इंडिया मुवमेंटवर प्रश्न विचारण्यात आला होता. विक्रांत मेसीवर प्रश्न विचारण्यात आला होता. मित्रांनो, हे आपण पेड बॅचमध्ये घेतलेलं आहे. साईडला आपण बघू शकता. यानंतर एशिया पॅसिफिक इकॉनॉमिक कॉर्पोरेशनची मीटिंग कुठे झाली होती असा प्रश्न विचारण्यात आला होता. मित्रांनो, हे आपण पेड बॅचमध्ये घेतलेलं आहे. साईडला आपण बघू शकता. यानंतर भाकरा नांगलवर प्रश्न विचारण्यात आला होता. मित्रांनो, आपल्या 51 रुपयाच्या बॅचमधून किती प्रश्न आले होते हे आपण इथे बघू शकता. प्रश्न क्रमांक 7, वर्ल्ड फूड डेवर प्रश्न विचारण्यात आला होता. मित्रांनो, हे आपण पेड बॅचमध्ये घेतलेलं आहे. साईडला आपण बघू शकता. त्यानंतर आझाद हिंद सेनेवर प्रश्न आला होता. यानंतर आंध्र प्रदेशची राजधानी विचारली होती. हे सुद्धा आपण पेड बॅचमध्ये घेतलेलं आहे. साईडला आपण बघू शकता. यानंतर ॲटॉमिक नंबरवर प्रश्न विचारण्यात आला होता. याचं डिटेल एक्सप्लेनेशन आपण पेड बॅचमध्ये घेतलेलं आहे. प्रश्न क्रमांक 11, आधारमध्ये किती क्रमांक असतात असा प्रश्न विचारण्यात आला होता. त्यानंतर फाहियानने कोणाच्या काळामध्ये भारतामध्ये व्हिजिट केली होती असा प्रश्न विचारण्यात आला होता. मित्रांनो, हा प्रश्नसुद्धा आपण पेड बॅचमध्ये घेतलेला आहे. साईडला आपण बघू शकता. मित्रांनो, याखालील सर्व प्रश्न हे टेक्निकलचे आहेत, ते आपण स्वतः बघून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्याला नंतर फायदा होईल. धन्यवाद.